दूध फॅट SNF quality आपण डेअरीला दूध देते म्हणून त्याच्यामुळं फॅट SNF चांगल्या प्रकारे लागतो. आधी व्यवस्थित आहे, 18 महिने दूध देते, तिचा भाकड काळ पण कमी असतो. चाऱ्याची अडचण येते, पाणी जरा आपला चांदवड तालुका म्हणजे जरा दुष्काळी भाग आहे, त्याच्यानुसार उन्हाळ्यामध्ये पाहिजे तो मका मुरघास याचे रेट वाढून जातात. त्या पद्धतीने आपल्याला चांदवड हे एवढं मोठं शहर नसल्यामुळे दुधाला त्याप्रमाणे रेट नाही.
मित्रांनो नमस्कार, आज आपण मशीनची माहिती या ठिकाणी चांदवड तालुक्यातून घेणार आहोत आणि हा व्यवसाय कशा प्रकारे या ठिकाणी चालतो परिपूर्ण माहिती घेणार आहोत. तर साहेबांची प्रथमतः ओळख करून घेऊ. साहेब नमस्कार.
नमस्कार.
आमच्या प्रेक्षकांना आपली ओळख द्या ना सर.
माझं नाव राकेश दत्तू देशमाने, राहणार देनेवाडी देवगाव, तालुका चांदवड, जिल्हा Nashik. इथून बोलतो.
बरं बरं बरं. आणि सर आपलं शिक्षण काय झालंय?
माझं बारावी सायन्स झालेलं आहे.
12वी सायन्स. हा, या व्यवसायामध्ये कधी आले सर आपण?
मी म्हणजे तसं आमचा पिढी जात व्यवसाय आमचे आजोबा करत होते, वडील पण करतायत आणि मी पण.
बरं बरं
आणि माझे म्हणजे 2016 नंतर मी या व्यवसायात वडिलांच्या खांद्याला खांदा लावून सुरुवात केली.
बरं बरं. 12वी सायन्स केलंय तुम्ही.
हो, सायन्स केलं.
12वी सायन्स नंतर म्हणजे पुढे कॉलेज न करता ह्या व्यवसायात का आले सर?
ते माझं असं वाटलं की नंतर नोकरी करण्यापेक्षा किंवा शिक्षणापेक्षा डायरेक्ट व्यवसायात आलेलं आमचं वडिलांचं म्हणजे पहिल्यापासूनच बघितलं ना हे काम, त्याच्यामुळे वाटलं बा हे व्यवस्थित आहे.
बरं बरं. आणि 12वी झाल्यानंतर तुम्ही या व्यवसायाकडे वळले.
हो,
बरोबर. आता हा जो आपला गोठा आहे याच्यात जनावरे किती सर?
22 जनावरे.
22 जनावरे. आता आपण ज्या ठिकाणी उभे आहोत ज्या शेडची लांबी रुंदी किती आहे सर?
हो, म्हशी. हा, शेडची लांबी आहे ना 60 फूट लांबी आहे आणि 22 फूट रुंदी आहे.
आणि बऱ्याच दिवसात
हो, पूर्वीच बांधलेलं आहे.
ज्यावेळेस बांधला त्यावेळेस याला खर्च किती आला असेल?
1.5-1 लाख रुपये आला साधारण.
ओके. आता हे जे तुमचं शेड आहे याची जजमेंट मशीनसाठी कशी केली तुम्ही?
मशीनसाठी 12-12च्या लाईन केल्या आहेत दोन, 12-12 24 जनावर बसतात त्याच्यामध्ये.
दोन्ही साईडने 12-12. ओके. आणि खाली कोबा केलाय आणि हे पाणी नाली
खाली कोबा आहे, नाली, पाणी डायरेक्ट गिन्नी गवतामध्ये जातं.
म्हणजे हे पाणी डायरेक्ट गिन्नी गवताला बाहेर निघतं.
हो, ऊसाला गिन्नी गवताला इथं शेतामध्येच जातं आपल्या.
ओके सर, या मशीनचं नियोजन कसं असतं सांगा ना थोडक्यात.
नियोजन सकाळी पहाटे 5 वाजता काम चालू होतं आपलं डेली रुटीन.
बरं.
पहाटे 5ला शेण उचललं जातं, नंतर पहाटे 5ला कोरडा चारा टाकला जातो यांना.
हां. बरं
त्याच्यानंतर मग 15-20 मिनिटामध्ये लगेच दूध काढण्यास सुरुवात केली जाते.
बरं.
1 ते 1.5 तास दूध काढण्याचं काम हाताने चालतं आपलं. दूध काढल्यानंतर परत 1 तासाचा ब्रेक जातो.
बरं.
त्याच्यानंतर पाणी दिलं जातं सर्व मशीनला.
हो.
पाणी देऊन आणि स्वच्छ धुवून घेतलं जातात.
हे चाऱ्यामध्ये ओला चारा कोरडा चारा कसं नियोजन असतं?
ओला कोरडा दोन टाइम आपण हिरवा चारा देतो, त्याच्यानंतर सुका चारा 2 टाइम देतो.
ओके. आणि त्याला बाहेरचं काही देतो का, गोळी पेंट वगैरे?
हो, गोळी पेंट देतो ना, ढेप देतो, सिग्मा कांडी देतो 8000.
हां. बरं बरं.
हो,
हे एका म्हशीला आपल्याला ढेप किती द्यायला पाहिजे साधारणतः एका?
ढेप आपण साधारण जी म्हैस आहे समजा साधारण तिचा 18 ते 19 लिटर दूध आहे, तर तिला आपण 4-4.5 किलोची एका टायमाला पाटी देतो.
हां. बरं, म्हणजे 2 टाइम द्यावं लागेल की एका वेळेस?
एका वेळेस 4 किलोची पाटी देतो आपण, म्हणजे दोन्ही टायमाचा 8 किलो खाद्य तिला द्यावं, पशुखाद्य द्यावं लागतं.
म्हणजे भिजून 8 किलो झाला पाहिजे,
नाही, मापी 8 किलो झालं पाहिजे खाद्य, 8 किलो खाद्य पाहिजे, 4-4 किलो.
म्हणजे जे जसं आहे तसं 8 किलो झालं पाहिजे. ओके. ही आपल्या ज्या काही म्हशी आहेत गोठ्यामध्ये एक सरासरी एक म्हैस किती दूध देते?
सरासरी आपली 14-15ची लेवल आहे.
14-15.
14-15 लिटर, 7-7 8-8 लिटर दूध देते एका टाइम.
यांचं दूध काढण्यासाठी तुम्ही मशीन वगैरे वापरतात का?
नाही, मशीनने, हातानेच.
हाताने.
हो.
आज तुमच्या बरोबरचे कॉलेजचे जे तरुण आहे ते इतर व्यवसाय आहे, काही ठिकाणी नोकरीमध्ये आहेत आणि तुम्ही ह्या व्यवसायात, तर तुम्हाला याच्यात बदल काय वाटतो?
हो हो. हे कसं आहे, वेळेचं बंधन नाही. आपले जे टायमिंग डेली रुटीनचे काम आहे ते आटपल्यानंतर एकदा मोकळं जरा, काय अडचण नाही आणि पाहिजे तसा इन्कम पण भेटतो, काय अडचण नाही.
बर, हो, निवांत. याचं टाइम म्हणजे याचा ह्या व्यवसायामध्ये काम करताना काही वेळापत्रक फिक्स आहे का?
हो, वेळापत्रक फिक्स आहे.
कसं सर?
तर जे आपलं चारा काढणं, दूध काढणं, चारा टाकणं, पाणी पाजणं याच्या वेळ फिक्स केलेले आहे आपण.
ओके. ह्या ज्या ज्या आपल्याकडे जनावरं दिसत आहेत यांच्या मार्केटमध्ये काय प्राइस रेंज चालते हो?
आता ही साधारण ही जी म्हैस आहे गिर जाफर जातीची, ही हो जाफरा, गिरमध्ये जाफरा, ही गुजरात भावनगरची.
जाफरा. ओके.
ही 1,35,000 रुपयाला खरेदी केलेली आहे.
किती दिवस झाले हिला?
हिला 3 महिने झाले खाली होऊन.
किती वेताची असेल ही?
ही असेल दुसऱ्या वेताची 6 दाते.
6 दाती. आणि हिची मार्केटमध्ये काय रेट आता तुम्ही म्हणले?
हो, 6. आता 1,35,000ला ती आपण खरेदी केलेली आहे.
ओके. ही गुजराती जाफराबादी का?
गुजरातची जाफराबादी. हो, गिर जाफराबादी.
जाफराबादी का गिर म्हणले तुम्ही? गिर जाफराबादी.
हो, ही जाफर मध्ये ही जाफर.
ओके. पुढची सर कोणती? ही आपण तिची गिर जाफराबादी म्हटलो, तिची ओळख कशी करायची असते आपल्याला?
तिचं जे डोकं आहे, डोकं मोठं असतं आणि डोळे छोटे छोटे असतात.
हा, ओके. आणि दुधाला कशी हो सर ती जाफराबादी?
हो, दुधाला तिचं फॅट SNF चांगल्या प्रकारे असतं.
ओके. मार्केटमध्ये?
हो, आणि लाईफ टाईम म्हणजे 18 महिन्यापर्यंत ती दूध देण्याची कॅपॅसिटी असते तिची.
ओके. जाफराबादी गुजरात. ही दुसरी कोणती आहे?
हो हो. ही जाफर आहे.
जाफर. हिची ओळख कशी करायची असते सर?
हो, हिचे जे सिंग, हिचं शरीर सर्व साईज नुसार.
हा, ओके. हिची मार्केटमध्ये काय रेंज जाते?
ही 1,20,000च्या आसपास आपली खरेदी 1,20,000 रुपयाची हिची.
1,20,000. हा. आणि याचं दूध किती निघतो सर?
हिचं दूध 13 लिटर चालू आहे आता.
एक टाइम, दोन टाइम?
हो, दोन्ही टायमाचं 13 लिटर चालू आहे, 6.5 6.5 देते.
6.5 6.5 येते.
हो हो.
सर यांना चारा किती लागतो? एक आता ही गाई 13 लिटर दूध देते, तर हिला खर्च किती येईल चाऱ्यावर एक दिवसाचा?
साधारण आपल्या ज्या वातावरणात आता माझा सर्व प्रकारचा चारा विकत आहे, तर मला 200 रुपये एका म्हशीला चाऱ्याचा निव्वळ चाऱ्याचा खर्च 120 ते 130 रुपयाच्या दरम्यान आहे.
बर, एका 120 ते 130 रुपये.
हो.
हे जे जनावर आहेत यांना आजार वगैरे?
आजारामध्ये तसं काही प्रॉब्लेम नाही. जर ताप वगैरे काही आला तर आपण डॉक्टरला फोन करून डॉक्टर त्याच्यानुसार ट्रीटमेंट करून घेतो.
ओके, आपण स्वतः काही निर्णय घ्यायचा नाही.
स्वतः काही फक्त डॉक्टरला बोलून घ्यायचं, जरा आपल्याला त्यांची तब्येतची समज येतो, त्याच्यानंतर आपण डॉक्टरला फोन करतो, त्या पद्धतीने डॉक्टर त्यांना ट्रीटमेंट करतात.
हां, ओके. हा जो व्यवसाय आहे, आता तुम्ही यांचं सगळ्यांचं दूध निघतं तर ते विक्रीसाठी घरोघर देता, बुंदीला देता, घरोघर देता की कसं आहे?
नाही, डेअरीला देतो.
डेअरीला देतो.
हो,
डेअरीला काय भाव मिळतो आता?
55 रुपये.
55 रुपये.
हो.
आणि ते असं तुमचा जर्सी गाईंचा, HF गाईंचा जो भाव आहे याच्यावर बदलत असतो, तर यांच्यात तसं काय असतं काय?
नाही, तसं काही नाही, 55 रुपये फिक्स आहे.
55 रुपये फिक्स आहे.
हो, 160 लिटर दूध नाही.
साधारणतः किती दूध निघतं आपल्या गाई? 160 लिटर.
हो, तर त्याच्यात काही 6-6 7-7 महिन्याच्या जाणलेल्या आहे, काही 1 वर्षाच्या जाणलेल्या आहे, अशा मिळून सगळ्या.
हे कोणत्या कोणत्या प्रकारच्या म्हशी म्हटल्या तुमच्या आपल्या गोठ्यामध्ये?
गोठ्यामध्ये जाफरा आहे, मसान आहे.
हा, मसान कोणते?
मसान ही मसान जाते.
ही मसान, ही मसान आपल्या याच्यात सूट होते की ही?
हो, सूट होते, काय अडचण नाही.
ओके. हिचं दूध दुधाला कशी?
दुधाला पहिले ती 4 महिने फुल फ्लेज मध्ये दूध देते आणि त्याच्यानंतर थोडी डाऊन जाते.
बर, नंतर
तशी जाफर म्हैस कमी व्यवस्थित रुटीन धरून दूध देते.
शेवटला जोपर्यंत म्हणजे जोपर्यंत आपण भरवत नाही.
हो, तोपर्यंत नाही, म्हणजे 10 ते 11 महिने दूध व्यवस्थित देते जाफर म्हैस. त्या तुलनेमध्ये इथे 6 ते 8 महिन्यापर्यंत दूध देते, नंतर थोडं कमी होऊन जातं.
म्हशीचं दूध देण्याचं काळ किती?
म्हशीचा दूध देण्याचा जो काळ आहे तो 10 ते 11 महिन्याचा असतो.
ओके. आपण हा धंदा बघतोय, म्हशींचा धंदा आहे, त्याच्यात तुमच्याकडे मिक्स प्रकारचे ब्रीड आहे.
हो हो, मिक्स प्रकार जाफराबादी आणि म्हसानी.
कोणते कोणते म्हटले तुम्ही? मस्तानी.
हो,
ओके, तर चांगली कोणती दोन्हीपैकी?
दोन्हीपैकी कंपॅरिझन मध्ये जाफराबादी व्यवस्थित आहे. 18 महिने दूध देते, तिचा भाकड काळ पण कमी असतो.
बरं बरं. आणि हे बाकीच्या म्हशी?
बाकीच्यांचा तसं काही अडचण नाहीये, पण मग एक का विषय केला तर जाफराबादी दूध फॅट SNF quality आपण डेअरीला दूध देतो त्याच्यामुळं फॅट SNF चांगल्या प्रकारे लागतो जाफराबाद.
पण मग ते जर ते तुम्ही जर चांगलं म्हणतात, त्याची निगा पण चांगली ठेवावं लागेल का हो?
निगा पण त्याच पद्धतीने ठेवावी लागते, जसं दूध असेल.
हा, लहान पोरापेक्षा चांगलं सांभाळावं लागेल ना त्यांना.
हो,
आता हा जो व्यवसाय आहे याच्यामध्ये अडचणी कोणत्या कोणत्या आहेत किंवा काय काळजी घ्यावं लागेल का जेणेकरून आपलं चांगलं चालेल?
अडचणी चाऱ्याची अडचण येते, पाणी जा आपला चांदवड तालुका म्हणजे जरा दुष्काळी भाग आहे, त्याच्यानुसार उन्हाळ्यामध्ये पाहिजे तो मका मुरघास याचे रेट वाढून जातात.
बर बर
त्या पद्धतीने आपल्याला चांदवड हे एवढं मोठं शहर नसल्यामुळे दुधाला त्याप्रमाणे रेट नाहीये.
बर.
त्या सर्व गोष्टींशी आपल्याला कंपॅरिझन करून धंदा स्टार्ट करावा लागतो.
हा हा.
दोन्ही प्रकारे म्हणजे एक आपल्याला जनावरांचं बी झालं पाहिजे, आपणही धंदा करतोय आपल्यालाही दोन पैसे शिल्लक राहिले पाहिजे, जेणेकरून अशा पद्धतीने ऍडजस्टमेंट करावी लागते धंद्याची.
तुम्ही धंदा करताय, ते धंदा करताय, तुमच्या वडिलोपार्जित तुमच्याकडे आला, तुमच्याकडून पुढच्या पिढीकडे गेलाय.
हा हा हा.
आता तुमच्या कंपॅरिझन मध्ये तुम्ही चांगला करत होती की पोरं चांगले करताय?
पोरं चांगलं करायला लागले.
पोरं तुमच्या काळात एवढं काही नव्हतं का?
हा, नाही नाही, आमचं काय झालं झालं.
आमचं ते कसं वडलोपार्जित होत्या, पहिल्या म्हशी आमच्या चरायच्या, 35 ते 40 जनावर होते आमचे, ते चरून यायचे, त्याचं दूध आपण काढायचो आणि ते बाजारपेठमध्ये विकायचो.
बर. हा. बर
तर आता मग आम्ही ते जरा त्याच्यामध्ये एवढा प्रॉफिट नाही राहिला, मग त्याच्यामुळे आपण हा बंदिस्त गोठा केला.
बर बर.
बंदिस्त गोठ्यामध्ये विशिष्ट ब्रीडिंगवरचे व्यवस्थित जनावर आणले आपण आणि मग त्याच्यापासून चांगले उत्पन्न घ्यायला लागलो.
हम्म.
दूध,
बर. याला दूध वाढायला काय आयडिया करते?
काय नाही, चारा.
चारा, पशुखाद्य देतो.
हो ना?
हो.
नाही नाही, पण काहीतरी अशी आयडिया असेल की बाबा रे त्यांनी दूध चांगलं आहे किंवा व्यवसाय चांगला चालला, असं काही?
नाही नाही, मग ते काय काही गुळ देत्या,
आणि सहसा
हा, अजून
गुळ देत्या काही, काही तेल देत्या.
गूळ, तेल, त्याच्यानंतर डाळ, गहू
हम्म.
डाळीचं पीठ
भिजून.
नाही,
नाही, गहू भिजून नाही, जाणल्यानंतर आहे ना गूळ डाळीचं पीठ हे दिलं जातं.
हा, त्यांनी दूध
हो,
दूध उतरून जात.
दूध चांगलं टिकण्यासाठी म्हणतो मी, म्हणजे
हा, मग तेच ना, गुळच ना.
आणि दर महिन्याला ज्या आमच्या 24 लिटरवाल्या ज्या म्हशी यांना ते कोणत्याही कंपनीचा असो पण कॅल्शियम आम्ही देतो.
हा
ती जी तोटी जी बॉटल येते ना 300 मिलीची, तर ती ज्या 12-12 एक टायमाला दूध देणाऱ्या म्हशी ना, महिन्यातून यांना एक टाइम आपण ते कॅल्शियम देत राहतो.
बर, ओके.
आणि गुळ पण देत राहतो. 15 एक दिवसानंतर 3 एक किलो, 15 एक दिवसानंतर 3 किलो गुळ देतो.
हे म्हैस आजारी आहे किंवा तिच्या आरोग्याची काळजी कशी घेणार?
ती लगेच चेहरा पट्टी सांगते ना त्याची.
ओळखू आली पाहिजे.
हो.
आणि निरीक्षणाचा भाग येतो. जनावर पाणी पिलं नाही, आजारी आहे, हे त्याच्या चेहऱ्यावरून सगळं स्पष्ट होतं.
आता हे नवीन काही समाज आहे, काही आपले मराठी बांधव आहे की त्यांना हा व्यवसाय सुरू करायचा आहे. ते दोन द्विधेमध्ये HF गाई आहे आणि म्हशी बी, बरोबर, दोन्ही बी आहे, दोन्ही दुधाचे धंदे.
हा,
तर सुरू कोणता करायचा किंवा कोणत्या धंद्यात यायला पाहिजे?
ते जे त्याची आवड आहे ना. आता हा धंदा तर जरा दुधाला कष्टाचा आहे काढायला, आणि त्यांना मशीन चालत नाही.
बर, यांना मशीन चालत नाही.
नाही चालेल, पण ते पहिले ती हिंमत ठेवायची आणि काढायची.
दूध समजा दूध म्हशीचा धंदा असा आहे का त्याला हाताने दूध काढणं या मॅनेजमेंट, आणि म्हशीचं जरा दूध काढायला अग्रेसिव्ह असतात, ते असा प्रकार करतात. त्याच्यामुळं जो नवीन येतो त्याला गाईचं दूध काढण्यासाठी सोपं आहे. म्हशीचा दुसरा मॅनेजमेंट एकदम व्यवस्थित आहे, फक्त दूध काढणं जरा अवघडचं काम आहे.
बर, फक्त दूध काढायला.
त्याच्यामुळं नवीन दूध उत्पादकाला 1-2 म्हशी घेऊन सुरुवात केली तर काही अडचण नाही, जास्त न घेता.
बर बर बर.
आणि म्हशीची धंद्यात गाईपेक्षा इन्व्हेस्टमेंट जास्त आहे. लाख रुपयाच्या सर्वसाधारण म्हशी घ्यायची म्हटलं तर 1 लाख रुपयाच्या पुढूनच तिला भाव असतो
लाख रुपयापेक्षा जास्त किंमत मशीन
हो हो.
जास्त.
लागणार आहे.
हो,
60-70 हजारात तुमची तेवढं दूध देणार गाय नाही.
तेवढं दूध देणारी म्हैस नाही येणार.
हा, गाय तेवढं.
1 लाख रुपये म्हणजे तर 12-13 लिटरच्या पुढची म्हैस भेटन.
बरोबर.
हो
सर्व नियोजन घरीच करत आहात, बरोबर.
हो, घरची घरीच करतो. हो,
नवीन व्यावसायिकांनी येताना याच्यामध्ये एकदा
2-3 गोठ्यावरती व्हिजिट केली पाहिजे, तिथला अनुभव घेतला पाहिजे त्या गोठ्यावाल्याचा, किती दिवसाचं आहे, कशा प्रकारे काम चालतं, कोणतं जनावर घेतलं पाहिजे, कोणत्या जनावरांमध्ये प्रॉफिट जास्त आहे, किंवा कोणतं जनावर किती काळ देतं, त्याचा गाभ जाण्याचा काळ कोणता, हे सर्व गोष्टीचा अभ्यास केला पाहिजे आणि मग धंद्यात आलं पाहिजे.
बर बर, ओके. ह्या तुमच्या धंद्याला सरकारी वरदान आहे का किंवा वरद असतं सरकारकडून काही असं आहे का, सबसिडी किंवा काही गोष्टी आहेत?
आहे पण ते
सरकारकडून तसं आहे, पण ते बरेच त्याला प्रोसेसिंग असतात, ते शेतकऱ्यापर्यंत किती येतं तो तो भाग वेगळा.
बर
पण आपण जे दूध पिकवतो त्याचा बाजारभाव हा गव्हर्नमेंटच्या हातात आहे, ते तर आपण नाही काही करू शकत.
बर बरोबर बरोबर
तर सरकारने आपल्या ह्याच्या किरकोळ या धंद्याकडे लक्ष दिलं पाहिजे की त्याला दुधाला थोडा मार्केट रेट दिला पाहिजे. कारण आपण एवढं लाखो रुपयाचं जनावर आपण आपल्या गोठ्यात आणतो, त्याला चारा पाणी सर्व मॅनेजमेंट करावे लागते आपल्याला.
बरोबर बरोबर.
त्यानुसार दुधाला रेट काहीतरी एक 65 ते 70 रुपये तरी रेट मिळाला पाहिजे म्हशीच्या दुधाला, आणि HF गाईच्या दुधाला 40 ते 45 रुपये रेट मिळायला पाहिजे. तेव्हा कुठंतरी शेतकऱ्याला खर्च वजा जाता 2 पैसे शिल्लक राहतात.
ओके, म्हणजे सरकारने रेटवरती थोडंसं काम करायला पाहिजे बाबा.
काम करायला पाहिजे रेटच्या बाबतीमध्ये.
आजही चाऱ्याचे जे रेट वाढले किंवा इतर गोष्टी ज्या महाग झाल्या
हो हो,
हा.
त्या तुलनेत दर दुधाचे तेवढे.
40 ते 45 रुपये म्हशीचे 1 लिटर दूध बनवण्यासाठी खर्च येतो, आणि 5 आणि 10 रुपये लिटर मागे राहिले तर लाख रुपयाची म्हैस कधी फिटणार तिचे.
बरोबर.
मग शेतकरी अडचणीत आणि धंदा अडचणीमध्ये येऊन जातो.
मित्रांनो, आपण राकेश भाऊंच्या गोठ्यावरती आलो होतो. गोठ्यावर आल्यानंतर त्यांच्या ठिकाणी हे 22 ते 25 जनावरे आहेत. त्यांचं पूर्ण वेळापत्रक, चालणारा व्यवसाय आणि त्याच्यामध्ये येणाऱ्या अडचणी, नवीन तरुणांनी येताना त्याच्यामध्ये काय काळजी घ्यायला पाहिजे त्यांच्या वडिलांनी सांगितलंय आणि त्यांनी पण सांगितलंय. त्यांचा हा जो व्यवसाय आहे त्यांच्याकडे पिढी पिढी जात आलेला आहे. आजोबाही करत होते, वडीलही करत होते आणि त्यांचा मुलगा म्हणजे हे राकेश भाऊ ते याच व्यवसायामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे हा व्यवसाय या ठिकाणी चालतोय. त्याची यशोगाथा किंवा त्यांचा जो संपूर्ण प्रवास आहे त्यांनी आपल्या या ठिकाणी आपल्या प्रेक्षकांना सांगितला आहे. त्याबद्दल दोघांचे धन्यवाद. धन्यवाद साहेब.
धन्यवाद.
धन्यवाद.